नमस्कार, अस्सलाम वालेकुम. आपल्या सर्वांना एकच प्रश्न असतो की मुलांच्या टिफिनमध्ये हेल्दी कसं द्यायचं किंवा आपल्या नाश्त्यासाठी बनवत असेल तर ते देखील कसं पौष्टिक बनवायचं, किंवा तुम्ही जर वेट लॉस करत असाल तरी देखील तुमच्यासाठी ही रेसिपी अतिशय उपयुक्त ठरणार आहे. फक्त इथे मी एक वाटी रवा आणि एक वाटी सोयावडी घेतलेला आहे. सगळ्यात आधी सोयावडीला गरम पाण्यामध्ये पाच मिनिटांसाठी भिजत ठेवूयात, जेणेकरून सोयावडी व्यवस्थित फुलेल. आता हे बाजूला ठेवून देऊयात. जो आपण रवा घेतलेला होता तो रवा देखील आपल्याला पाच मिनिटांसाठी भिजत ठेवायचा आहे. तर एक वाटी रवा एका बाउलमध्ये काढून घेऊयात. त्यामध्ये अर्धी वाटी दही टाकून घ्यायचं आहे. दही टाकलेला व्हिडिओ स्किप झालेला आहे त्यामुळे सॉरी. आता एक वाटी पाणी टाकून घेऊयात आणि छान असं मिक्स करून घेऊयात. मिक्स करून घेतल्यानंतर रवासुद्धा फुलण्यासाठी पाच मिनिटे ठेवून देऊयात. सकाळच्या गडबडीमध्ये तुम्ही ही रेसिपी अगदी पटकन बनवू शकता. एकदम युनिक रेसिपी आहे, नवीन रेसिपी आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पाच मिनिटांनंतर बघू शकता रवा छान असा फुललेला आहे. आता हा रवा आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. रवा काढून घेतल्यानंतर इथं सोयावडी देखील छान फुललेली आहे. आता ही सोयावडी आपण स्वच्छ पाण्याने दोन वेळा धुवून घेऊयात आणि त्यानंतर यातलं पाणी पिळून मिक्सरच्या भांड्यामध्ये देखील आपल्याला ही सोयावडी टाकून घ्यायची आहे. अगदी सोपी रेसिपी आहे. आता यामध्ये अर्धा तुकडा आल्याचा टाकून घेऊयात आणि गरजेनुसार पाणी टाकून मिक्सरमध्ये याचं मिश्रण बनवून घेऊयात. बनवलेलं मिश्रण एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. यामध्ये बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली शिमला मिरची, बारीक चिरलेला गाजर एक वाटी, थोडीशी कोथिंबीर, मीठ चवीनुसार, एक चमचा गरम मसाला पावडर, एक चमचा धना पावडर आणि एक चमचा लाल तिखट टाकून घ्यायचे आहे. मी इथं हिरवी मिरची स्किप केलेली आहे कारण की मुलांच्या डब्यासाठी ही रेसिपी मी बनवत होते.
आता हे
हे मिश्रण हलकं फुलकं बनवण्यासाठी यामध्ये एक चमचा इनो टाकून घ्यायचा आहे आणि त्याचसोबत दोन चमचे पाणी टाकून छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. इनोऐवजी तुम्ही खाण्याचा सोडा देखील इथे वापरू शकता. मिश्रण म्हणून तयार झाल्यानंतर गॅसवरती नॉनस्टिक पॅन ठेवायचा आहे. नॉनस्टिक पॅनमध्येच ही रेसिपी छान बनते. थोडंसं तेल ग्रीस करून घेतल्यानंतर बनवलेलं मिश्रण एक पळी टाकून घ्यायचं, हलक्या हाताने पसरवून घ्यायचं आणि मीडियम फ्लेमवरती दोन मिनिटे झाकून शिजवायचं आहे. दोन मिनिटांनंतर बघू शकता वरून हे छान ड्राय झालेलं आहे. आता फ्लिप करून घेऊयात. गरज वाटल्यास तेल लावू शकता आणि दुसऱ्या बाजूने देखील छान खमंग आणि खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. तर इथं आपलं सोयावडी आणि रव्याचा उत्तप्पा बनवून तयार झालेला आहे. छान असा कलर आलेला आहे, मस्त भाजला गेलेला आहे. काढून घेऊयात आणि दुसरा देखील याच पद्धतीने बनवून घेऊयात. हे तुम्ही टोमॅटो केचपसोबत सर्व करू शकता किंवा वजन कमी होण्यासाठी रेसिपी ट्राय करणार असाल तर हिरव्या चटणीसोबत सर्व करू शकता. नक्की ट्राय करून पहा. अगदी पटकन होणारी, चवीला अप्रतिम अशी ही रेसिपी आहे. रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. आवडली असेल तर लाईक करा, गरजू मैत्रिणीसोबत शेअर करा आणि मुलांना देखील आवर्जून ही रेसिपी द्या. अगदी पौष्टिक आहे, कमी तेलाची आहे. व्हिडिओ कुठून पाहता आहे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला नसेल तर व्हिडिओला डिसलाईक देखील करू शकता, जेणेकरून म्हणजे मला कळेल सुद्धा की माझे व्हिडिओ तुम्हाला आवडतात की नाही ते. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया असंच एखाद्या नवीन रेसिपीसोबत.